रसिकमित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar, Amitkumar Shelar YouTube चॅनलवरून आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि आपणासमोर माननीय श्री युवराज खरात यांच्या स सावज या कादंबरीचा भाग दुसरा आपणासमोर मी अभिवाचन करणार आहे. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि माननीय श्री युवराज खरात सरांचा स सावज या कथेचा कादंबरीचा पहिला भागही जरूर ऐका. तर ऐकूया माननीय युवराज खरात सरांच्या स सावज या कादंबरीचा क्रमशः दुसरा भाग. गावापासून दोन तीन किलोमीटरवर बंद पडलेले सुतगिरणी तिथंच होतो. त्यावेळी संध्याकाळ होत चाललेली. मी त्या वाटेनं परत येताना मला अनंत दारके भेटला. तो माझ्या अगोदर एम ए बी एड वगैरे होऊन दीडशेच्या आश्रमशाळेत लगेच विनाअनुदानावर आपलं काम करून त्यानं घेतलं. अहो बी एड तर त्यानं काय भारभार केलं आणि खिशाला लाल निळा पेन अडकून दाढी बिडी करून गावातनं पांढरा शर्ट काळी पॅन्ट घालून तो आयटीत फिरायचा. तो जवळ आल्यावर मी म्हणलो, ओ सर, गरीबाला वळख गरीबाला वळख तरी द्या. त्याला लईच लाजल्यासारखं झालं. उन्हातनं चालत आलेला दिवस मावळत आला तरी मानेचा कपाळावरचा घाम काही कमी होत नव्हता. काही वेळ मी शांत बसलो आणि तो म्हणला, आता का पोटावर मारतोस, अगोदर सरकार पाठ सोलतंय, तुला एक कळलंच की. तो उदासच वाटला तरी पण म्हणला, यंदा पेरल्याचं माहीत नाही पण मरणाचा फेरा काय चुकणार नाही बघ भावा. म्हणजे कळल तुला. बरं तुझा रिझल्ट लागला का? अरे या वर्षी बसणं आमच्याकडे सिनियर कॉलेज सुरू होते, तुलाही लावून टाकतो. थोडा वेळ थांबला आणि मला म्हणला, बरं तात्या बरं आहेत ना, का अजून प्याच चालूच आहे? त्यानं विचारलं आणि मला खूप बरं वाटलं. चला, कुणीतरी आपल्या वडिलाची विचारपूस करतंय.
तर मी त्याला म्हणलं, बरं आज लवकर कसं काय? आई आजारी आहे, तिला दवाखान्यात न्यायची आहे, दोन दिवस बघतो की तिचं दवा पाणी, असं सांगून आलोया. असं चालतं? बरं शाळेच्या अनुदानाचं काय? पंचवीस पन्नास? मी म्हणलं. तसं तो म्हणला, मागच्या सरकारनं पंचवीस टक्के द्यायचं कबूल केलं होतं, पण ते आता सत्तेत नाहीत आणि नवीन सरकार म्हणतंय आम्ही समिती नेमली या, त्याचा अहवाल आला की तुमच्या शाळेस अनुदान पात्र ठरतील. तोपर्यंत तो माझ्याजवळ बसताना त्याचं गुडघं माझ्यासारखंच कटाकटा वाजलं. बसताना माझा हात त्यानं धरला. तोपर्यंत त्यानं बॅगेतली पाण्याची चकचकीत बाटली काढली, तरी बी घाम पुसत होता. बाटली बघून मी म्हणलं, पैसे देऊन पाण्याची बाटली? अरे वा, अलगा लगा लगा, किती निवाळ पाणी पिताय हो तुम्ही. निवाळ बिवाळ काय नाही रे. अरे आश्रम शाळेत कार्यक्रम होता, पाहुण्यासाठी आणलेल्या, त्यातली एक उचलली. अरे आपण कधी असलं पिणार? तीन किलोमीटर चालत आलोया. का एसटीनं वडापनं यायचं, घेतलं असतं दोन तीन रुपये, नाहीतरी आपल्या ओळखीचे वडापावले काय वेळेला पैसे बी घेत नाहीत. मी म्हणलं, काय चांगली आणि पुन्हा काय अशी, कुणाबद्दल बोलताय? कुणाचं सांगू? शिक्षणाबद्दल. शिक्षणाबद्दल सरकारचं मत की चालू राजकारण्याचं? अरे लय अवघड आहे भावा, तरी पण आपण धीर सोडायचा नाही. आपण उघड्या आभाळाखालची चिंदूक पण अंगाला न लावता घाम गाळणारी माणसं. ऊन लागलं तरी मोत्यासारखं चमकायचं. तो म्हटला, तुझा अनुभव माझ्यापेक्षा जास्त आहे. या संपूर्ण व्यवस्थेबद्दल तुझं काय मत तयार झालंय? तसं तो म्हणला, आलं का माझी मुलाखत घेताय की काय? हे बघ, व्यवस्था व्यवस्था काय नाही रे बाबा. ज्याच्याकडे आहे ना तो आपला सगळा सोयरा बघतो. आपण आपल्या गरीब परिस्थितीचा जो तो फायदा घेतोय आणि तो कोणाला नको आहे. पिळवणुकीची ही परंपरा तर या मातीचा इतिहासच आहे की. श्रीमंतांनी चैनी करायच्या आणि गरिबानं भूक लागली की आतडी कापडानं बांधायची. त्यांच्या मोठ्या इमारती उभ्या राहतात आणि आपण आपण दिव्याचं राखेल चार आठ आण्याच्या उदारीवर आणायचं. त्यात आपलं मतभेद काय नसतं रे. अरे वाक म्हणलं की वाकायचं आणि नाही पटलं तरी शांतच बसायचं. आणि त्यातनं बी जर छाती काढली की ती बंड होतं र.
सरळ रुपये वाटायचं भावा, रुपये वाटायचं आणि कोणच्या बी नोकरीला लागायचं. अगोदर अगोदर बोलणं करायचं, मग द्यायचं, आणि पगार सुरू झाला की राहिलेलं द्यायचं. तो कशाबद्दल बोलत होता मला फारसं समजत नव्हतं, पण त्याची तळमळ माझ्या काळजाचा ठाव घेत होती. तो वरून शांत अवस्थेत होता, मात्र आतनं काहीतरी त्याचं जळत होतं. मी पण तसाच. त्याला विनाअनुदानित का होईना नोकरीचा आधार मिळाला होता. मला काहीच नव्हतं. होती ती विद्यापीठाची एम एची पदवी, त्यावर सुंदर असं वळणदार इंग्रजी अक्षर. अरे आम्ही मराठीतून शिकतोय आणि इंग्रजी शब्दाच्या पदव्या का देत आहे? क्षणभर मनाला विचार आला, त्यांचं बरोबरच आहे. जागतिकरणाच्या लाटेत आपण टिकलो पाहिजे. सरकारचा केवढा उच्च विचार, खिशात पै नाही, हाताला नोकरी नाही, आणि कोणाचा विकास? आपण फारच मोठा विचार करतोय. मी डोकं खाजवत इकडं तिकडं बघितलं आणि पुन्हा न राहून त्याला विचारले, तुझ्या आश्रमशाळेला अनुदान नाही, मग पगाराचं बोलायला नकोच. माझं कसं रे भाऊ, एम ए म्हणजे जगातील एकमेव पदवी नाही, अजून मला पाय ठेवायचे. माझ्या डोक्यात आत्ताच कसलं कसलं विचार येत आहेत बाबा. ते जाऊ दे, लग्नाचं काय, मी तर वाट बघून राहिलोय. आय हाय तोपर्यंत उरकून टाक, मी त्याला म्हणलं. त्यानं आबाळात बघितलं तर तो आता चांगलंच काळसर झालेलं आहे. तरी बी तो नकळत गालात हसला आणि म्हणला, मी म्हणलं काय झालं? आशेचा किरण शोधतोय लगा. लग्नाचं म्हणशील भावा तर गावातला सावकार साठ वर्षाचा झाला तरी तरुण पुरी सोबत लग्न करतोय. आताच्या घडीला पैसा पाहिजे. आता पदराला गाठी मारायचा दिवस संपलेत. एक ब्लेड आठ दिवस वापरतोय. सांगू नको कुणाला. ह्या नोकरीच्या आणि अनुदानाच्या पायी आपली हाडं निघायला लागली ती. नशिबात असलं तर होईल, नाही तर जोळी कुठे गेली अरे. हा? पुन्हा नकळत त्याच्या डोळ्यात पाणी आलं. शब्द पण जड झाल्यासारखं झालं. मी त्याच्या आणखी जवळ गेलो आणि म्हणलो, राग आला का रे?
त्यानं बाटलीतलं पाणी माझ्याकडे दिलं. खुनानं मला विचारलं, पिणार का? मी मानानं नकारार्थी मान हलवली आणि पुन्हा तो घराच्या दिशेनं चालायला लागला. बऱ्याच दिवसातनं तो मला भेटला. मी त्याला असं काही बाई बोलायला नको होतं. तो गेल्यापासून माझ्या मनाला कसं तरी वाटायला लागलं. त्यानं माझ्यासाठी काय केलं नव्हतं. गावातनं तालुक्याला आला की माझ्या माझ्या कापडात बांधलेली भाकरी तो हक्कानं घेऊन यायचा. त्यानं एम एच्या नोट्स कुठून कुठून शोधून मला आणून दिल्या होत्या. त्याच्या शिक्षणाच्या प्रवासात वडिलांनी शेतीचा काही भाग सावकाराकडं जाऊन कमी करीत आणलेला होता. मला लयच वाईट वाटलं. काही दिवस मी माझ्या वडिलांचा शोध घेतोय. पोलीस स्टेशनला जावं का नको ते मला काही नीट कळत नाही. त्यांच्या त्यांची आठवण आली की रडत बसतो. काय करणार? अनंत रस्ते अनंत त्यांच्या रस्त्यानं निघून गेल्या, पण माझ्या भोवती आता अंधार एकवटायला लागला. अनंत त्याच्या रस्त्यानं निघून गेला, पण माझ्या भोवती आता अंधार एकवटायला लागला. सरकारचं अनुदान देऊनही बंद पडलेली सूतगिरणी सुरू झाली नाही. त्यांच्यावरही कोट्यावधी रुपये खर्च झाले असतील. आणि गावात अशी चर्चा होती की ज्या त्यात ज्याच्या जमिनी गेल्या त्यांच्या हातालाही सरकारनं की आपल्याच माणसांनी चुना लावला. तात्या या बाजूला यायचं, ते काय त्यात कामाला नव्हतं, पण त्यांना बरं वाटायचं की पुढं कवा तरी मला त्यात काम लागल. ते चौकशी पण करायचे. गावातली चार पोरांच्या आयुष्यात त्यामुळं नवा दिवस उजळल. ते आपले माझ्याबाबत स्वप्न रंगवायचे, पण कोण कुठं कमी पडलं काय कळलं नाही. मला वाटलं होतं की बी ए झाल्यावर तरी आपल्या सूतगिरणीत काम लागल. दिवस असं गेलं, त्यात माझं एम ए पण झालं. त्यात ती सुरू झाली आणि बंद पण पडली. असो, घरात बसून तात्याच्या काळजीनं आईच्या डोळ्यातली जड झालेली आसवं बघण्यापेक्षा चार पावलं हिंडून त्यांचा ठाव ठिकाणा तरी लागतोय का बघावं. मी विचारत असतानाच मध्येच मला दारक्या भेटला. मी त्याला सहज विचारलं तर माझ्या मनाच्या कोपऱ्यात असं कुठंतरी जाणवलं की तो रागातच गेला असावा. आपलंच चुकलं. बरं, संध्याकाळी त्याच्या घरी जाऊ आणि त्याला पुन्हा मी मध्येच थांबलो.
त्याचं लग्न लग्नाचं वय संपून चाललंय तरी त्यानं आशा सोडली नाही. आज ना उद्या अनुदान आलं की दोनाचं चार होते. सुंदर भविष्य त्याचं असेल, पण अनुदान कोण देणार? हेच सरकार ना. ते तर म्हणतात आम्ही द्यायलाच बसलूया, तुम्ही आमच्यापर्यंत या. मग पाणी मुरतंय कुठं काय कळत नाही. तो आपल्या जवळच आहे आणि आपल्याला फसवणार नाही. गावातील गावातलं कोणी बी ए एम ए झालं, कुठं बी एडला गेलं की फार आपुलकीनं त्याची तो विचारपूस करतो. त्याला शिक्षणाचं महत्त्व समजलं होतं, पण माझ्या मते त्यानं पोट भरत नाही. मग थोर विचारवंत या देशात कसे जन्मले? का तेही याच अवस्थेतून गेले अवस्थेतून गेले असतील? मला पटत होतं की तो उद्याच्या उद्याच्या नवसमाज निर्मितीचं मोठं स्वप्न आपल्या उराशी बांधून भलं मोठं काम करतोय. तो असा आधेमध्ये मला भेटला की सांगायचा, बाबा फार वाईट अनुभव या नोकरीचा, त्याच्यापेक्षा हमाली केलेली बरी बाबा. दिवस मावळला की पैसा हातात घेऊन घरी यायचं. पण या शिक्षकाच्या नोकरीचं काही खरं राहिलं नाही रे बाबा. ज्यांनी संस्था काढल्या ते एसीत बसून हवा खात आहेत आणि तिथलं शिक्षक मात्र सरकारकडं पाखरासारखी अनुदानाची वाट बघतायत. आज उद्या असं किती वर्ष, कधीतरी आपलं दिवस येतील. मग माझ्या मनात विचार यायचा, आपलं पण असंच होणार का का वय निघून जाणार, आत्ताच केस पांढरे व्हायला लागलेत, अजून वाट बघायची म्हणजे नाकापासून डोक्यापर्यंत सगळं पांढरं फाकाट. मग डोक्याला कलप करायचा आणि आपण अजून तरुण आहे ह्याचा भास सगळ्या मोहर निर्माण करायचा. आईबापाच्या सगळ्या आशेवर पाणी फिरणार. वय वाढत जाईल तसं त्यांनी आपल्याकडे बघायचं ना आपण त्यांच्याकडे. त्यांनी वेळ प्रसंगी आतड्याला पीळ देऊन शिकवलं. शिक्षणानं घरादाराची पीडा दूर होईल, पण दारकेसारखा भाग पण दारकेसारखा भोग कित्येक जणांच्या नशिबी वाढून ठेवलाय आणि आपल्याला नोकरी लागत नाही. कोण म्हणतं? माझेच प्रश्न मला विस्तवासारखे भाजवत होते. आईबापाची म्हातारपणाची अनाची सोय आपण करणार का? त्यांना आधार देणार? पण माझं मन मला सांगत होतं, शांत्या लय वाईट वाटत लय वाटत होतं ना, एम ए झाल्यावर अर्ध्या लाखाची नोकरी लागेल आणि सगळं आपल्या मनासारखं होईल. कुठला आणि किती विचार मला आतून आतून कुरतडत होता. त्या वेळेला अंधार आणखी वाढला.
वाळलेल्या बाबळीची निबार फांजार झिजलेल्या चपलीतनं आत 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 सरळ शिरली. क्षणात क्षणात लाल भडक लाल भडक रागात फुपाट्यात पसरायला लागलं. जणू जणू माझं अस्तित्वच संपवणार होतं. असंच असंच.